अमरावती शहरातील जुना राजकमल उड्डाणपुलावरून सर्व वाहनांकरिता ये जा करण्यासाठी काल रात्रीपासून बंदी घालण्यात आली असल्यामुळे अमरावती शहरातील भर दिवसा इर्विन चौक, मालवीय चौक, जयस्तंभ चौक, शाम चौक, राजकमल चौक, राजापेठ चौकापर्यंत वाहतूक कोंडी झाली. राजकमल जुना उड्डाणपूल बंद केल्यामुळे आता शहरातील काही कामासाठी नागरिकांना दोन तीन किलोमीटरपर्यंत रांगेपर्यंत आता मोठी कसरत करावी लागत आहे. सदर तक्रार धूळखातच असल्याने लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांकडून कोणत्याच प्रकारचा ठोस निर्णय न घेतल्याने या मार्गावरील पुलाच्या मध्यभागामध्ये जीवघेणे खड्डा निर्माण झाल्याने दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पावसाळा सुरू झाला असून पूर्णा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्याने मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहे. त्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात टाकून या मार्गाने ये जा करावी लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देऊन या मार्गावरील पुलानुतीकरण करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
शुक्लेश्वर ते माटरगाव रस्त्यावर पूर्णा नदीच्या पात्रावर जो पूल पूलकम बंधारा बांधलेला आहे, हा एक अतिशय या पुलाला अतिशय भेगा पडलेल्या आहे, गड्डे पडलेले आहे मोठमोठे. इथे केव्हाही जीवितहानी होऊ शकते. ह्या रस्त्यावर खूप रहदारी राहते. श्रावण मासात इथे अनेक लोक येतात, तसेच दररोजच भाविक लोक या विदर्भ काशी म्हणून शुक्लेश्वर देवस्थानावर रोज येतात. आणि हा पुलावरून अंजनगाव, चंडिकापूर, टाकरखेडा या रस्त्यावर भरपूर वाहतूक राहते. तरी शासनाने या रस्त्यावर त्वरित लक्ष द्यावे. आम्ही कित्येकदा माननीय सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती विभाग क्रमांक एक दोन कडे तक्रारी करूनही त्या तक्रारी केवळ टेबलावरच राहतात, त्याच्यावर काही कार्यवाही होत नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन नी स्वतः पत्र दिलेलं आहे की बा हा रहदारी रस्ता बंद करण्यात यावा. तरी पण माननीय आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या जिल्ह्याचे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी स्वतः याकडे पुलाकडे लक्ष देऊन हा त्वरित नवीन पूल बांधण्यात यावा. कारण या पुलामुळे इथे सर्व या गड्ड्याला भेगा पडलेल्या आहे. हा खूप जुना पूल झालेला आहे आणि आम्ही शासनाकडे वारंवार तक्रारी दिलेल्या आहे, तरी या पुलाकडे शासनाने लक्ष देऊन हा पूल दुरुस्त करण्यात यावा किंवा नवीन पूल बांधण्यात यावा. सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन कडे आम्ही तक्रार दिली, अमरावतीला पण सार्वजनिक बांधकाम विभाग तक्रार दिली, तरी त्यांनी आम्हाला पत्र दिलं प्रतिलिपी म्हणून किंवा अर्ज आमच्या अध्यक्षाच्या नावाने पत्र दिलं. त्यांनी सांगितलं की हा पूल येण्या जाण्यासाठी रहदारीच बंद करण्यात यावा, तरी पण त्यांनी कोणतीही काळजी घेतली नाही आणि पर्यायी मार्गाचा काही रस्ताही बनवून दिलेला नाही आहे त्यांनी. तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी.
लोक लोक आहेत, त्यांना खूप त्रास होत आहे. हा पूल आमचा वाटोळा शुक्र येथे खूप पूल फसलेला आहे आणि त्यामुळे खूप सर्वजणांना खूप त्रास होत आहे. आमचा मंदिराकडे जाण्याचा मार्ग बंद होईल या यांची आम्हाला काळजी वाटत आहे. आम आमचे शेतीवा शेतीवाल्यांना यापासून खूप त्रास होत आहे. जाणारे ना बंडी जाणारे लोक आहे, शेतात जाणारे जे माणसं आहेत त्यांनाही खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे खूप रहदारी अशी पूल आला की थांबून, पाणी आले की नदीला थांब थांबतात. खूप व्यस्त व्यस्त त्यांनी आम आमच्या ह्या वाटर शुक्याचे नवीन पूल बन बनवण्याचा हा आम्हाला निश्चय, आमची ही मागणी आहे तुमच्याकडे.
ते म्हणजे जीवाला धोका आहे आणि हे काम लवकरात लवकर होण्यात यावे. मला रोज अपडाऊन करावं लागते या रोड नोकरीला येण्या जाण्यासाठी. जीवाला धोका आहे, तर प्र- याची दखल घ्यायला पाहिजे. तीस पस्तीस वर्ष जुना असायला पाहिजे. आता लई धोका आहे. याच्या लवकरात लवकर याचं काम व्हायला पाहिजे. याची मागणी आम्ही केलेली आहे, पण त्याच्या इकडे कोण सर्व दुर्लक्षच करून राहिले.